पुण्यातील सिंहगड रोडवर गौतमी पाटीलच्या गाडीचा अपघात झाला. कारने रिक्षाला मागून जबर धडक दिल्याने रिक्षाचालक गंभीर जखमी झाला. मात्र कार चालक तिथून पळून गेला. काही वेळानंतर रिक्षा चालकाला रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातावेळी गौतमी पाटील गाडीत नसली तरी गाडी तिची असल्यामुळे चर्चा सुरू होती. कारची मालक असलेल्या गौतमीने मदत न केल्यामुळे संबंधित रिक्षा चालकाच्या मुलीने गौतमी पाटीलवर गंभीर आरोप केले होते. मात्र आता तीच मुलगी गौतमी पाटीलसोबत दिसून आली. इतकंच नाही तर तिने गौतमी पाटीलचे आभार देखील मानले. जे काही आरोप केले होते ते आम्हाला पुरावे मिळत नव्हते. आता मला पोलीस प्रशासनाने सर्व पुरावे दिले आहेत. गौतमी पाटील जरी भेटायला आल्या तरी कायदेशीर प्रक्रिया सुरू राहील. कोर्टात केस लढली जाईल. गौतमी पाटीलकडून मी कोणतीही मदत घेतली नाही. माणुसकी म्हणून गौतमी पाटील आम्हाला भेटायला आल्या आहेत. काल त्या भेटायला आल्या होत्या. वेगवेगळ्या लोकांनी त्यांच्याकडून पैसे काढायचा प्रयत्न केला, अशी त्यांनी माहिती दिली. आम्ही कोणतीही दहा लाख पंधरा लाख रुपयाची मागणी केली नाही. गौतमी पाटील यांनी आम्हाला कधीही मदत लागली तर ती द्यायला तयार आहे असे सांगितले. परंतु आता तरी मी सध्या समर्थ आहे माझ्या वडिलांची काळजी घ्यायला. गौतमी पाटील यांनी आमची हाल हवाल माहिती घ्यावी हीच इच्छा होती. त्या आल्या, त्यांनी भेट घेतली आहे, असे रिक्षाचालकाची मुलगी अपर्णा मरगळे यांनी म्हटले आहे.
म्हणजे माझ्या वडिलांना जेव्हा डिस्चार्ज मिळाला दीनानाथ मंगेशकर केंद्राला ते तेव्हा गौतमी ताईंनी माझ्या वडिलांची अ, तब्येतीचा आढावा घेतला आणि त्यांनी अ, आमची विचारपूस केली. त्यासाठी म्हणजे आम्ही जो काही अप्रोच केला त्यानंतर त्या आल्या, त्यासाठी खरंच त्यांचं धन्यवाद.